आज आपण बघणार आहोत अळीवाचा शीरा. अळीवामध्ये व्हिटॅमिन ए, ई, सी असून त्यामध्येच लोह आणि कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये असते. त्यामुळे हे शरीरामध्ये हिमोग्लोबिनची वाढ होऊन शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर त्यासाठी आपण इथे आज अळीवाचा शीरा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अळीवाचा शीरा करण्यासाठी अळीव हे कशा प्रकारे असते किंवा अळीवाचे पीठ कसे तयार करायचे हे सुद्धा मी यामध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर नमस्कार, Maa Ke Flavours तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. अळीव हे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते, पण अळीव हे कशा प्रकारे दिसते तर अळीव हे लालसर अशा कलरच्या ह्या बिया आहे, त्या जर तुम्ही पाण्यामध्ये टाकल्या तर त्या फुलतात. तर अशा प्रकारचे हे अळीव आहे. त्यानंतर आता आपल्याला अळीवाचं पीठ कशा प्रकारे तयार करायचं हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर अळीवाचं पीठ तयार करण्यासाठी तुम्हाला अळीव थोडंसं भाजून घ्यायचं. मंद आचेवरती फक्त 1 ते 2 मिनिटभर हे अळीव भाजायचं. यापेक्षा जास्त भाजू नका. आपल्याला फक्त याच्यामध्ये असलेला जो ओलसरपणा आहे ना तो फक्त काढून टाकायचा. यापेक्षा जर जास्त तुम्ही भाजला ना तर अळीवाची चव ही कडसर अशी होते. त्यानंतर अळीव छान थंड करून घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामधून हे पीठ इथे बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम पटकन असं हे अळीवाचं पीठ इथे तयार होतं. तर कमीत कमी 6 महिने तरी हे अळीवाचं पीठ इथे खराब होत नाही. फक्त तुम्हाला पॅकबंद डब्यामध्ये हे स्टोअर करायचं आहे. तर अशा प्रकारे मी ते पीठ तयार करून घेतलेलंच आहे. तर आता आपण बघणार आहोत अळीवाचा शीरा. तर अळीवाचा शीरा तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये एका चमच्याची मापाने 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या तुपामध्ये काही बेदाणे घालून घ्यायचे आहे. तर मी ते काजू, बदाम आणि मनुके यामध्ये घालून घेणार आहे आणि ते छान असे तळून घेणार आहे. बऱ्याचदा हिवाळा म्हटलं की हिवाळ्यामध्ये हातपाय दुखतात किंवा केस गळतात किंवा चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतात, असे अनेक प्रकार असे महिलांमध्ये जाणवतात. तर त्यासाठी हिवाळ्यामध्ये अळीवाचं सेवन करणे हे खूप असं फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे छोट्या मुलांना किंवा मोठ्या व्यक्तींना बद्धकोष्ठतेचाच म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, तर हा त्राससुद्धा ह्या अळीवाने नाहीसा होतो. जर तुम्ही अशा प्रकारे अळीवाचा शीरा जर त्यांना खायला घातला तर ते त्यांना हा होणारा त्रास आहे ना तो कमी होतो. या तुपामध्ये बेदाणे तळून घेतल्यानंतर आपल्याला ह्या राहिलेल्या तुपामध्येच आता एका चमच्याच्याच मापाने 1 चमचाभर गव्हाचं पीठ आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. हे पीठ मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं. पीठ व्यवस्थित असं भाजल्यानंतर पिठाचा छान असा कलर बदललेला आहे आणि आता या पिठामध्येच आपल्याला 1 चमचाभर अळीवाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा असंच 1 ते 2 मिनिटभर इथे भाजून घ्यायचं आहे. हा शीरा बनवत असताना मी तुम्हाला इथे चमच्याचं प्रमाण देऊन प्रति 1 चमचा 1 तूप, गव्हाचं पीठ आणि अळीवाचं पीठ घेऊन आता आपण हा इथे शीरा बनवत आहोत. दोन्ही पीठ आता व्यवस्थित असं भाजून झालेले आहेत आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालत असताना थोडं थोडं करून पाणी घाला, म्हणजे तुम्हाला या शिऱ्याचा अंदाज येतो आणि या शिऱ्यामध्ये पाणी किती घालायचं हे सुद्धा कळून येतं.
अळीवाला मुळातच चिकट असा गुणधर्म असल्यामुळे तुम्हाला हा शीरा चिकट असा दिसत असेल, पण हा शीरा खात असताना तुम्हाला अजिबात चिकटपणा असा वाटणार नाही. त्याचप्रकारे अळीवाला एक उग्र प्रकारचा असा वासही असतो, तर त्या उग्र प्रकारचा वास न येण्यासाठी तुम्ही या शिऱ्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे, म्हणजे हा वास जो आहे तो तुम्हाला येणार नाही आणि हा शीरा खायला खूप छान असा लागेल. पाणी व्यवस्थित असं एकत्रित करून घेतल्यानंतर आता आपण आपल्या चवीप्रमाणे साखर घालणार आहोत. तर प्रत्येकी 1-1 चमचा इथे मी दोन्ही पीठ घेतल्यामुळे तुम्ही 2 चमचे साखर घाला किंवा 1.5 चमचा घातली ना तरीही चालते. आता साखर ही व्यवस्थित अशी एकत्रित करून घ्यायची आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढायची आहे, म्हणजे झटपट असा हा अळीवाचा शीरा इथे तयार होतो. भरपूर थंडी असेल तर अळीवाचा शीरा नक्की ट्राय करून बघू शकता, कारण अळीवामध्ये ऊब असते, त्यामुळे शरीरामध्ये ऊब आणि उष्णता निर्माण होते. अळीव हे बहुगुणी असल्यामुळे बाळंतणीला अळीवाचा शीरा हा दिलाच जातो, याने दुधामध्ये वाढ होते. तर अशा प्रकारे भरपूर बहुगुणी आणि सर्व आजारांवरती रामबाण असलेला हा अळीवाचा शीरा आहे, जो अत्यंत फायदेशीर असा आहे. त्यामुळे तुम्ही ह्या हिवाळ्यामध्ये कोणत्याही ऋतूमध्ये ट्राय करू शकता आणि कमेंट करून मला नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे ती. आणि तुम्हाला जर माझ्या ही रेसिपी अशाच आवडत असतील ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.